आपल्या गावासाठी सांगितलेलं आहे. काही सज्जनांनी गाव जमविले, काही गुंडाने गाव नाशविले, नाना तऱ्हेचे तमाशे झाले गावी अमुच्या. काही लोक चांगलं काम जेव्हा करायला जातात, काही लोक ते विस्कळीत करण्यासाठी, कारण आहे त्यांच्या अंगात ते रक्तच तसं आहे, ते विस्कळीतच करणार आहे. संतांनाही या विषयातून जावं लागलं. संतांनी काम करत असताना लोकांनी त्रास दिला नसेल असं जगात कोणी संत नाही, पण हे सगळं करत असताना सुद्धा संतांनी आपलं काम नाही सोडलं. आणि म्हणून वंदनीय राष्ट्रसंतांनी एकाच चटाईवर बसण्यासाठी सर्वांना सांगितलं, एकाच ठिकाणी येता का, एकाच ठिकाणी बसता का? आणि म्हणून ग्रामगीता समाजाला दिली सज्जनो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, आणि समाजाला या ठिकाणी आणून बसवलं. ग्रामगीतेत वंदनीय राष्ट्रसंतांनी विषय कोणता नाही सोडला. थोडा इको कमी करजा, गाण्याच्या वेळेस वाढवून द्यायचा. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत विषय कुठलाच नाही सोडला, सगळा विषय आहे, एकन एक विषय घेतला. मतदान सुद्धा सांगितलं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. संघटन शक्ती या विषयात मतदान सुद्धा आलेलं आहे. महाराज म्हणतात, मत हे दुधारी तलवार, उपयोग न केला बरोबर, तरी आपलाची उलटतो वार, आपणावरी शेवटी. मतदान जर करायचं असेल, कारण गावाचं भवितव्य तुमच्या हातात आहे, गाव सुंदर करायचं असेल तर एक पावर आपल्या हातात नक्कीच आहे प्रत्येकाच्या, की गावातला व्यक्ती काम करणारा आपण निवडून द्यावा असं वंदनीय राष्ट्रसंत या ठिकाणी सांगतात.